माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 23 फेब्रुवारी रोजी आपण सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. सर्व प्रकारच्या गायी आपण आपल्या या माध्यमातून कव्हर करणार आहोत. जे पण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोचतील. चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण हे पहिला टॉप पाडी आपण कव्हर करतोय. बघा, कासाला सुद्धा चांगले आहे, सड सुद्धा समान आहेत, मोठ्या मापाचे आहे. किती दिवस अवकाश येईल अजून?
तिला 5 दिवस अवकाश आहे.
5 दिवस.
हा.
बघा, अतिशय जवळ आलेली आहे. दाताला कशी?
दाताला 2 दात.
दाताला 2 दात. किंमत काय सांगता येईल?
किंमत 1.40 सांगतोय.
1.40. काय कमी जास्त होतील का?
कमी जास्त बसल्या बैठकीत 1.20 ला देऊ म्हणतो.
1,20,000 रुपये फायनल किंमत मालकाने सांगितलेली आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सचिन दादा 7776069606.
गाव कोणतं आहे तुमचं?
चवळा, सांगोला.
जवळा, तालुका सांगोला. बघा, किती गाय आणलीत?
गया 6 आणले.
6 आणलीत काय?
हा.
बघा, मालकाने 6 आणलीत. ज्यांना पण पाहिजे त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही पहिला रुपाडी कव्हर करतोय. बघा, मापाला मोठी आहे, कासलं सुद्धा चांगली आहे. पाठीमागून पण बघूया. किती दिवस अवकाश येईल आज?
30 तारीख आहे.
येणारी 30 तारीख आहे, म्हणजे 7 दिवस हिला अवकाश आहे. दाताला कसे?
4 दात.
दाताला 4 दात. किंमत काय सांगता हिची?
1.55.
1.55. गाव कोणतं?
माळीनगर.
माळीनगर. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अतुल नवनाथ कांबळे, 9822204453.
बघा, अशाच टॉप क्वालिटीच्या पहिल्यावर पाड्या पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही मोठ्या मापाची गाय कव्हर करतोय. कासलं सुद्धा चांगली आहे, सड सुद्धा ही चांगली आहे, बघू शकता. टॉप HF मध्ये. दाताला कशी आहे? दाताला जुळलेली आहे. किती वेताची?
तिसऱ्या वेताला. किती दिवस अवकाश आहे अजून हिला? 15 दिवस अवकाश आहे. किंमत काय सांगता येईल? 1.35. फायनल काय होतील याची? 1.20. बघा, 1.20 पर्यंत ह्या गाईचा व्यवहार फायनल होऊ शकतो. दुसऱ्या वेताला किती पिळली? 28 लिटर. दुधाला सुद्धा चांगले आहे. मालक काय तर कमी जास्त करून देतो म्हणले. गाव कोणतं आहे तुमचं? हलदैवडी, तालुका सांगोला. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ऋतुराज चंद्रकांत कोळेकर, 97 65
97 65
42 22 45.
42 22 45.
45.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता आपण ही गाय कव्हर करतोय. शिंगटी आहे. किती वेळ आहे? तिसरा आहे काय? दाताला कशी आहे? बर, तिसऱ्या वेताची. किती दिवस अवकाश आहे अजून हिला? 10-12 दिवस. दुसऱ्या वेताला किती पिळली? 10-10. बर, किंमत काय सांगता येईल? 80. बघा, मालकाने किंमत 80,000 सांगले. काय कमी जास्त होतील का? 80,000 किंमत सांगितली आणि कमी जास्त काय तर होतील म्हणते ते व्यवहाराला बसल्यानंतर. गाव कोणतं तुमचं? शिरशी. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. काकासाहेब नारायण शिंदे. Mobile number?
92 84 500 622.
92 84
84 500 622.
5 00 622.
00 622.
बघा, तुम्ही पाहिजे असेल तर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही पहिलं रो पाडी आपण कव्हर करणार आहोत. बघा, सध्या व्यवहार ह्या पाडीचा चालू आहे, बघूया. किती दिवस अवकाश येईल अजून? 20 दिवस. बघा, 20 दिवस अवकाश आहे अजून. कास सोडलेली नाही जास्त, अजून टायमिंग असल्यामुळे टॉपमध्ये आहे. दाताला कशी आहे? दाताला दोन दात. काय किंमत सांगता याची? 1,10,000. काही कमी जास्त होतील का? बरं. गाव कोणतं तुमचं? कोणतं? बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा. 8208 89 60 45. बघा, टॉपमध्ये आहे ही पहिला रुपाडी. जे आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे त्यांनी कॉल करू शकता.
पहिला रुपाडी शिंगटी आहे, आपण हे आता कव्हर करणार आहोत. दाताला कशी?
चार दात आहे पहिल्या.
पहिला रू चार दात.
चार दात.
गाव कोणतं आहे तुमचं?
वेळापूर.
वेळापूर. किंमत काय सांगता येईल?
किंमत 90,000.
90,000. काय कमी जास्त होतील का?
हो, कमी जास्त होईल.
तरी फायनल किती होतील हिचे?
फायनल 80ला देऊ.
80.
हो, 80.
बघा, मालक म्हणतात 80 आले तर फायनल देऊया. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव दादा मेत्री, वेळापूर. नंबर 9970294346.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपण आता ही गाय कव्हर करतोय. कासाला पण बघा, जबरदस्त अशी ही गाय आहे, मोठ्या मापाची. किती होताची? तिसरा. दुसऱ्या हाताला किती पिळली? दुसऱ्या हाताला किती दूध दिले? 13-14, 13-14. किती दिवस अजून अवकाश येईल? 7 ते 8 दिवस हे जे दिवस राहिलेले आहेत. आणि दाताला कसे? हा, दाताला जुळलेले आहे. काय किंमत सांगता येईल? 1.10 किंमत सांगतायत मालक. काय कमी जास्त होतील का? व्यवहारला बसल्यानंतर काय तर कमी जास्त होतील. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
83 69 57.
83 69 57 92 11.
69. 57. 92 11.
गाव कोणतं आहे?
वाडेगाव.
वाडेगाव. ओके, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. शिंगटी आहे. किती वाजता ही? चौथ्यांदा आहे का? किती दिवस अवकाश अजून? 10 दिवस अवकाश. तिसऱ्या वेताला किती पिळली?
तिसऱ्याचा 25 24 पिळे.
25-26.
हा, 24.
बरं. आणि दाताला कसे?
दाताला जुळले.
दाताला जुळलेली आहे, चौथ्यांदा आहे. किंमत काय सांगता येईल?
तिचे 65,000.
65,000. काय कमी जास्त होतील का? बघा, कमी जास्त होतील. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
विठ्ठल काळे बांध, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बर, मोबाईल नंबर
मोबाईल नंबर 7264.
किती?
7264.
7264 05
05. 01 26.
01 26.
26.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपण आता ही गाय कव्हर करतोय. या गायची माहिती घेऊया आता आपण. बघा, पूर्णपणे फिरून दाखवतोय आपल्याला.
कितव्यांदा ही? कितव्यांदा आहे? कितव्यांदा म्हणजे?
हे दुसरं आहे.
दुसरा आहे का?
साईड दाता.
दाताला सहा दात आणि दुसऱ्यांदा. किती दिवस अवकाश येईल अजून?
अजून 15 दिवस.
15 दिवस. बर. पहिल्या तर किती पिळली?
9-10 9-10.
9-10 9-10. बर. किंमत काय सांगता येईल?
60,000.
60. काही कमी जास्त होतील का?
होते ते.
बघा, मालक म्हणते तर व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील. तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
वाणी
कोणतं गाव?
वाणी चिंचाळा.
तालुका कोणता येतोय? सोलापूर. बर. मोबाईल नंबर सांगा.
22 22 90 22 55
90 22 55 96. बघा, जर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.